सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या 25 जानेवारी 2024ला पहिली पहिली वर्षातली पहिली पौर्णिमा आलेली आहे. त्याचबरोबर पहिला गुरुपुष्यामृत योगसुद्धा उद्याला गुरुवारी आलेला आहे. म्हणजे पौर्णिमा तिथी पण आणि गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. आपल्याला इतके छान छान उपाय ह्या दिवशी करायचे आहेत. तर पौर्णिमेला सुरुवात होणार आहे 24 तारखेला रात्री 9 वाजून 49 मिनिटांनी. तर पौर्णिमा संपणार आहे 25 तारखेला रात्री 11 वाजून 23 मिनिटांनी. आणि त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. या दिवशी एक तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ आपल्याला करायचा आहे. 11 माळी जप करायचा आहे. 11 वेळा तारक मंत्राची सेवा करायची आहे. एका पेल्यात पाणी घेऊन घ्या, त्यावर हात ठेवा आणि एका बैठकीत 11 वेळा तारक मंत्र पठण करा आणि ते पाणी तुमच्या सर्व घरातील व्यक्तींनी तीर्थ स्वरूप घ्या. बघा, चमत्कारिक फायदे तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा. अगदी 108 वेळा स्वामी समर्थांचा मंत्र जप जरी केला, नाही वेळ असेल तुमच्याकडं तर म्हणते, उद्या वेळ असेल तुमच्याकडं तर आवर्जून आठवणीने एक तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा, 11 माळी जप करा, 11 वेळा तारक मंत्राची सेवा करायची आहे. पाणी पेल्यात घेऊन मी जशी सेवा बोलली तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आपल्याला तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं हे सर्वांनाच माहीत आहे. तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावा, एका बैठकीत आसन घ्या बसायला आणि एका बैठकीत समोर पेल्यावर हात ठेवा पाणी भरून आणि 11 वेळा तारक मंत्र अखंड आपण तारक मंत्र पठण करायचं आहे. आणि ते पाणी तुमच्याकडं कोणी आजारी व्यक्ती असेल, कोणाला काही त्रास होत असेल त्यांनासुद्धा ते तारक मंत्राचं पाणी द्या. गुरुपुष्यामृत या योगावर जर ही सेवा केली तुमच्या आयुष्यात कधीच कुठले संकट येणार नाही. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील. नक्की उद्या जेवढी सेवा जमेल तेवढी अवश्य करायची आहे. त्याचबरोबर उद्याला आपल्याला आपल्या घरातसुद्धा महिलांना असे काही उपाय करायचा आहे. उद्या महिलांनी जरा लवकर उठा आणि लवकर उठून सूर्यनारायणाची आधी सगळे आपले कामं आटोपून घ्या. सूर्यनारायणाची पूजा करा, देव्हाऱ्यातील देवांची पूजा करून घ्या. घराची फरशी पुसताना गोमूत्र, थोडीशी हळद, खडं मीठ आणि थोडंसं गंगाजल, गुलाबजल असेल ते टाकून छान फरशी पुसा. चमत्कारिक लाभ होतील तुम्हाला, नक्की करून बघा. मुख्य दरवाजा पुसून घ्या, उंबरठा पुसून हळदीचे लेपन करा. मुख्य दरवाजावर सुद्धा एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. आपला गॅस ओटा धुवून घ्या, त्यावर त्या भिंतीवर सुद्धा गॅस ओट्याच्या भिंतीवर एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तुमच्या तिजोरीवर एक स्वस्तिक काढा.
गुरुपुष्यामृत योगावर सर्वजण सोने खरेदी करतात. आता सोने सगळ्यांना परवडत नाही, पण किमान एक 10 रुपयाचे 11 रुपयाचे धने तरी नक्की उद्या खरेदी करून आणा. महिलांनी आवर्जून उद्या थोडेसे धने खरेदी करा, ते हातात घ्या, उजव्या हातात. महालक्ष्मीचा जो मंत्र जप येत असेल तुम्हाला 21 वेळा तरी किमान ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र जप जरी तुम्ही 21 वेळा किंवा 108 वेळा जरी म्हटला आणि नंतर ते धने तुमच्या एखाद्या कुंडीत जर पेरून दिले, वर्षभर धनधान्याची तुम्हाला बरसात होत राहील, कधीच कमी पडणार नाही. अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा. त्याचबरोबर उद्या आठवणीने माता लक्ष्मीला, देवी देवतांना थोडेसे धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. थोडेसे धने घ्या वाटीत, थोडासा गूळ घ्या आणि नैवेद्य दाखवा. नंतर तो नैवेद्य दाखवलेला प्रसाद संध्याकाळी किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल सगळ्यांनी घरातील व्यक्तींनी थोडा थोडासा सर्वांनी खायचा आहे. तो प्रसाद कृपया बाहेर वाटू नका, आपलं धन इतरांना देऊ नका, तुमच्याच घरात ठेवा. उद्या आठवणीने महिलांनी या चुका अजिबात करायच्या नाही. तुमच्या घरातून कोणाला पैसे देऊ नका. दूध, दही, हळद, मीठ, झाडू, तुमच्या घरातल्या ह्या लक्ष्मीवर्धक लक्ष्मीच्या कृपेच्या ह्या वस्तू अजिबात कुणाला देऊ नका. पैसे तर अजिबात नाही. दही, दूध, हळद, मीठ अशा वस्तूसुद्धा कोणाला देऊ नका. त्याचबरोबर आपण जेव्हा आपण हळदीचं लेपन करणार आहोत, ते लेपन केल्यानंतर हळदी कुंकवाने आपल्या उंबरठ्याची छान पूजा करून घ्या. तुमच्याकडं चंदन असेल तर 5 बोटं चंदनाची आपल्या उंबरठ्याला अवश्य लावा. त्यामुळे लक्ष्मी माता खूप खूप प्रसन्न होईल. पिवळे चंदन असेल तर अवश्य लावा. उद्या गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या उपायामुळे लक्ष्मी नारायण दोघं तुमच्यावर प्रसन्न राहतील, तुमच्या गुरूंची कृपा प्राप्त होईल. आपला मुख्य उंबरठा ज्यातूनच आपली माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते, आपले श्रीहरी विष्णू प्रवेश करतात, देवी देवता आपल्या घरात प्रवेश करतात, त्या उंबरठ्याचं उद्या पूजन नक्की करा. लवकर उठा, घराची फरशी बिरशी पुसून, मुख्य दार पुसून उंबरठा पूजन करा. त्या उंबरठ्याला चंदनाचे 5 बोटं तरी अवश्य लावा. कायम गुरूंची कृपा राहील तुमच्याकडं. साक्षात लक्ष्मी नारायण दोघेही प्रसन्न राहतील. अशा घरात सुखाची कमी पडत नाही. सकाळीच उंबरठा पूजन करून घ्या. सुवासिक धूप अगरबत्ती लावा उंबरठ्याजवळ. एक दिवा जर तुम्हाला सकाळी जमला तर नक्की लावून द्या, नाही जमला संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक तुपाचा दिवा अवश्य आपल्या मुख्य दाराशी लावून द्यायचा आहे तुम्हाला. पौर्णिमेला देवी आई लक्ष्मी माता खूप जागृत असते. हा उपाय नक्की करा. उद्या तुमच्या कुलस्वामिनीचा टाक असेल, कुंकुमार्चन करायला विसरू नका. तुमच्याकडं लक्ष्मी स्त्री यंत्र असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, त्यावर कुंकुमार्चन करा. देवी लक्ष्मी आई धावत धावत तुमच्याकडे येईल. पौर्णिमेला आणि गुरुपुष्य नक्षत्रावर 7, 11 किंवा 21 पिवळ्या कवड्या विकत घेऊन या. आणि विकत नसेल आणायला तुमच्याकडं, म्हणजे असतील तुमच्याकडं घरात, तर त्या स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. पांढऱ्या कवड्या असतील त्यांना थोडीशी हळद लावून पिवळ्या करून घ्या. देवी लक्ष्मी समोर एखाद्या वाटीत ठेवून द्या. हळदी कुंकू आदी देवी आईला व्हा, लाल फूल देवी आईला व्हा, अक्षत व्हा आणि नंतर त्या कवड्यांची माता लक्ष्मी समोर ठेवून पूजा करा. आणि त्यानंतर धूप अगरबत्ती दाखवून संध्याकाळी त्या कवड्या आपल्याला आपल्या मुख्य दारात, प्रवेशद्वारात आतून एखाद्या लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून मुख्य दारात बांधून द्यायच्या आहे. वरती कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी बांधून द्या. कायम तुमच्या घरात पैसा खेळता राहील, कसलीही कधी कमी पडणार नाही. तुम्हाला मुख्य दारात बांधायच्या नसतील तर लाल किंवा पिवळ्या कपड्यात त्या बांधून तिजोरीत गपचूप ठेवून द्या. महिलांनी हा उपाय तर नक्की करा. कायम पैसा तुमच्या घरात राहील, कसलीही कमी पडणार नाही. आपण पैसाच म्हणजे सुख का मानतो बरं? सुख, शांती, समाधान सुद्धा तुमच्या घरात नांदेल. पिवळ्या कवड्यांचा हा उपाय उद्या नक्की करून बघा. तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल. त्याचबरोबर ओम श्रीम नमः देवी लक्ष्मीचा मंत्र जप 108 वेळा उद्या नक्की करा. उद्या खिरीचा प्रसाद थोडा का होईना, तुमच्या घरात जी खीर होईल, तुम्ही शेवयांची बनवा, तांदळाची बनवा, देवी आईला दाखवा. त्याचबरोबर उद्या चंद्राला सुद्धा नैवेद्य दाखवा. ओम एम क्लीम सोमाय नमः, एम क्लीम सोमाय नमः मंत्र जप करा. तुम्हाला मंत्र जप नसेल करा, नुसता नमस्कार केला चंद्राला आणि खिरीचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, लाभ होईल. तर त्याच आपल्याला काय करायचं आहे, अजून एक उपाय सांगते तुम्हाला. चंद्राची उद्या पूजा करताना एका तांब्यात पाणी घ्या, त्यात थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाका. असतील गुलाबाच्या पाकळ्या तर टाका, नाही तर नुसतं पाण्याने जरी चंद्राला तुम्ही अर्घ दिला तरीही चालेल. जसं आपण सूर्यनारायणाला अर्घ देतो तशाच पद्धतीने उद्या पौष पौर्णिमेला, शाकंभरी पौर्णिमेला गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. गुलाब पाकळ्या असतील तर टाका, नाही तर दुसऱ्या फुलाच्या पाकळ्या टाकल्या तरीही चालेल.
उद्या आपल्याला देवी लक्ष्मीसोबत श्री हरी विष्णूंची सुद्धा उपासना करायची आहे. विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही यूट्यूबवर जरी एक वेळा ऐकलं तरी फलदायी ठरेल. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करता येईल, उद्या अवश्य करा. कनकधारा स्तोत्राचा पाठ करता येईल, अवश्य करा. महालक्ष्मी अष्टक 16 वेळा जरी बोलता आलं तुम्हाला तरी बोला. किमान एक वेळा तरी आपल्याला उद्या बोलायचंच आहे. हजारो पटीने फळ तुम्हाला मिळणार आहे. आता पौर्णिमेला संध्याकाळी गाईच्या शेणीवर गाईची शेणी घ्या, एखाद्या ताटलीत लहानशी शेणी जाळ ठेवून त्यावर आपल्याला कापूर जाळायचा आहे. गाईचं तूप घ्या एका वाटीत, त्यावर 5-7 कापूरवड्या भिजवून घ्या गाईच्या तुपात आणि एक एक करून आपल्याला गाईच्या शेणीवर कापूरवडी जाळायची आहे. गाईची शेणी नसेल उपाय चुकवू नका. नुसता गाईच्या तुपात भिजवलेला कापूर एक एक करून जाळला तुम्ही तरीही चालेल. त्यावर थोडीशी पिवळी मोहरी, गुगल किंवा तुमच्याकडं जो खडा धूप असेल तो टाका. त्यानंतर जटा मासी टाकायची आहे. <coughs> सॉरी, तुम्हाला टाकायची आहे पिवळी मोहरी. आणि सर्वात महत्त्वाची प्रभावी गोष्ट ती म्हणजे जटामासी. कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या किंवा आयुर्वेदिक दुकानात सहज मिळून जाईल, एवढी महागसुद्धा वस्तू नाही आहे. ती घरात आणूनच ठेवा. प्रत्येक पौर्णिमेला थोडीशी पिवळी मोहरी आणि जटामासी तुमच्या घरात जाळत जा. कशालाच कसली कमी राहणार नाही, कुठले दोषसुद्धा राहणार नाही. मुलाबाळांची इतकी प्रगती होईल की तुम्ही मलाच सांगाल की ताई तुम्ही खूप चांगला उपाय सांगितलेला आहे. अगदी थोड्या पैशांमध्ये तुम्हाला खूप चांगला उपाय करता येईल. तुम्ही उद्या जटामासी घेऊनच या आणि संध्याकाळी अगदी 10-11 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. देवांना दाखवून द्या कापूर, नंतर संपूर्ण घरात फिरवून द्या. मुख्य दाराजवळ ते कापूरचे भांडे ठेवून द्या. इतका प्रभावी आणि चमत्कारिक उपाय आहे. कितीही गरिबी दरिद्रता असेल, वाईट शक्ती असेल, शत्रुदोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, कुठलेही दोष संपूर्ण दूर होणार म्हणजे होणारच. खास म्हणजे घरात लक्ष्मी माता वास करेल, दरिद्रता अलक्ष्मी बाहेर निघून जाईल, कसलीही नकारात्मकता असेल बाहेर निघून जाईल आणि सकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करेल. अखंड लक्ष्मी वास करेल. श्रीमंतींच्या यादीत तुमचे नाव लवकरच घेतले जाईल. इतका छान पौर्णिमेला करायचा उपाय आहे, नक्की करा, चुकवू नका. आता मुलांविषयी प्रत्येक आईला काळजी असते. मुलांची चिडचिड होत असेल, मुलं जिद्दी तापट स्वभावाची असतील, अभ्यास नीट करत नसतील, वाईट मार्गाला जात असतील किंवा नोकरीत अडथळे येत असेल, अशा बऱ्याच मुलांविषयी अडचणी असतात. तेव्हा या विशिष्ट तिथींना म्हणजे पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपल्या मुलांसाठी छोटे छोटे उपाय आपण माऊलींनी आईनेच करायचे असतात. त्यामुळे आपल्या मुलांची खूप छान प्रगती निश्चित होते म्हणजे होते. सर्व शिक्षण, नोकरी, लग्न यातील सर्व अडथळे दूर होतात. मुलांच्या कुंडलीत काही दोष असतील ते सुद्धा दूर होतात. कुंडलीत दोष असतील तर नोकरीत, व्यवसायात, लग्नात, बऱ्याच याच्यात मुलं बाळं होण्यात भरपूर याच्यात प्रॉब्लेम येतात, काही ना काही कारणं येतात, अडचणी येतात आणि आपण आईने असे उपाय केल्यामुळे ते दोषसुद्धा दूर होतात. आपोआप मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात. तर पौर्णिमेला प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू म्हणजे मी 3 उपाय सांगणार आहे तुम्हाला, त्यातील एक तरी वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. मुलं लहान असतील तरी उपाय करा, मोठे असतील, अगदी लग्न झालेले असतील तरीही चालेल. प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू तरी ओवाळून टाकायची आहे. तुमची मुलं सारखी आजारी पडत असतील, पडझड होत असेल तेव्हा सुद्धा आईने हा उपाय करायचा आहे. 100% सांगते, रिझल्ट देऊन जाईल तुम्हाला. या उपायामुळे तुम्हाला खूप खूप छान मुलांची प्रगती दिसून येईल. एक रुपयासुद्धा तुम्हाला खर्च करायची गरज नाही. उपाय करताना फक्त सांगते, श्रद्धेने करा, मनापासून करा. करायचा आहे म्हणून करू नका, अगदी मनापासून करा, 100% रिझल्ट दिसून येईल. तर काय करायचं, पौर्णिमेला थोडासा भात घ्या, गोळाभर ताजा भात घ्या, त्यावर थोडंसं दही टाका, अगदी चमचाभर टाकलं तरीही चालेल. मुलांवरून 7 वेळा ओवाळून घराबाहेर पक्ष्यांना खायला टाकून द्या. तुम्ही दुपारच्या 2 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला, 12, 1, 2 तरीही चालेल, पण पक्ष्यांना खायला तो भात टाकून द्या. कुणाच्या पायदळी येणार नाही याची कृपया दक्षता घ्या, काळजी घ्या. या उपायामुळे नजरदोष, बाहेरील बाधा दूर होते. दुसरा उपाय सांगते, थोडंसं खडं मीठ घ्या, ग्लासभर पाणी घ्या, त्या ग्लासभर पाण्यात ते खडं मीठ चांगलं मिसळून घ्या आणि हे पाणी आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचंय, ओवाळून घ्यायचंय आणि घराबाहेर फेकून द्यायचंय. एखाद्या झाडाखाली टाकून दिलं तरीही चालेल. हा पण खूप छान उपाय आहे. याने सुद्धा कशीही लागलेली दृष्ट असेल, बाधा असेल, वाईट नकारात्मक शक्ती काही त्रास देत असेल तुमच्या मुलांना, त्यामुळे तुमच्या लेकरांच्या शिक्षणात काही अडचणी येत असतील, नोकरीत वगैरे, त्यासुद्धा दूर होईल. प्रत्येक पौर्णिमेला किंवा तुम्हाला बुधवार शनिवार जरी मिळेल, तुम्ही खडं मीठ पाण्यात टाकायचं आणि ते पाण्यात मिसळून ते पाणी 7 वेळा ओवाळून फेकून द्यायचं बाहेर. आता तुम्ही म्हणाल मला खडं मीठ नाही टाकायचं, तर फक्त पाण्याचा भरून ग्लास घ्या, तांब्या घ्या, तांब्याभर किंवा ग्लासभर पाणी घ्या आणि फक्त पौर्णिमा तिथीत जर मुलांवरून तुम्ही 7 वेळा हे पाणी उतरवून जरी जोरात बाहेर फेकून दिलं तरी सांगते नजर उतरून जाणार म्हणजे जाणार. फक्त पाण्याने सुद्धा मुलांची दृष्ट आपण काढू शकतो. इतकं पाणी म्हणजे प्रभावी असतं. उद्या तुम्हाला दही भात जर ओवाळून टाकता आला नक्की ओवाळून टाका. खडं मीठ पाण्यात मिसळून ते पाणी ओवाळून टाकता आलं 7 वेळा नक्की ओवाळून टाका. तुम्हाला नाहीच झाले हे 2 उपाय, नुसतं ग्लासभर पाणी घ्या, मुलांना समोर उभं करा, 7 वेळा ओवाळून घराबाहेर ते पाणी जोरात फेकून द्या. बस मग बघा तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. कसलीही नजरबाधा असेल दूर होणार म्हणजे होणारच. प्रत्येक आईने हे उपाय आपल्याला करायचे आहे. तुम्हाला जे जमेल तेवढी सेवा करा, हे उपाय करा, उद्या नक्की करा. पौर्णिमा आणि त्यात गुरुपुष्यामृत योग, असा योग पुन्हा येणार नाहीये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.